आदिवासी कोळी समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळावं या प्रमुख मागणीसाठी गेल्या पाच दिवसांपासून समाजातील बांधवांचे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. प्रशासनानं अद्यापही दखल घेतलेली नाही, त्यामुळे आंदोलक सध्या संतप्त झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज Buldhana त जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलकांनी उपोषण मंडपातच अर्धनग्न आंदोलन करत प्रशासनाचा निषेध नोंदवला. तसेच यावेळी सरकारविरोधी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. तर आज संतप्त आंदोलकांनी काही वेळ अर्धनग्न आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधलं. पुढील काळात सरकारनं आंदोलनाची दखल घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करू असं आंदोलकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
अन्यायग्रस्त अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने अन्नत्याग आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेलं आहे. पण उपोषणाच्या पाचव्या दिवशी सुद्धा शासन व प्रशासन यांनी कोणत्याही प्रकारची आमची दखल न घेतल्यामुळे नाईलाज असतो आम्हाला आज अर्धनग्न आंदोलन या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलेले आहे व यापुढील आंदोलन आता अधिक तीव्र करण्यात येईल असा शासनाला आणि प्रशासनाला मी इशारा देत आहे.